दिवा रेल्वे स्थानक परिसरातील दीर्घकालीन वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेनेच्या प्रयत्नांना अखेर यश मिळालं असून दिवा शीळ स्टेशन रोडवरील अरुंद रस्ता रुंद करण्याचं काम ठाणे महानगरपालिकेने सुरू केलंय. शिवसेना शहर प्रमुख व माजी उपमहापौर रमाकांत मढवी यांच्या सूचनेनुसार या परिसरातील 150 मीटरचा पट्टा फेरीवाला मुक्त व ट्रॅफिक मुक्त करून तेथील रस्ता रुंद करण्याची मागणी शिवसेना उपशहर प्रमुख ॲडव्होकेट आदेश भगत यांनी ठाणे महापालिकेकडून निवेदनातून सादर केली होती. या निवेदनाची दखल घेत उड्डाणपुलाच्या शेवटच्या पिलरजवळील अरुंद रस्त्याचे रुंदीकरण सुरू करण्यात आलंय. या कामाच्या प्रारंभी ठाणे महानगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता धनंजय मोदे, उपशहर प्रमुख ॲडव्होकेट आदेश भगत तसेच अन्य संबंधित अधिकारी उपस्थित होते. या रस्ता रुंदीकरणामुळे स्थानक परिसरातील वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार असून प्रवाशांना व नागरिकांना दिलासा मिळेल असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला आहे.